तुम्ही लहानपणापासून ना एक गोष्ट ऐकलेली असेल, आभाळ पडलं, आभाळ पडलं. त्या गोष्टीतून खूप काही शिकण्यासारखं आहे. आपल्यालाही बऱ्याचदा वाटतं की आभाळ पडलंय, पण ते आभाळ खरंच पडलंय का हे फाइंड आउट न करता आपण फक्त धावत राहतो. आज पाहूयात खरंच आभाळ पडतं का आणि ते कसं पडतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आता ही जी गोष्ट आहे ना ती दोन प्रकारे सांगितली जाते. म्हणजे एक छोटंसं कोंबडीचं पिल्लू त्याच्या पाठीवरती झाडाचं पान पडलं की आभाळ पडलं म्हणून घाबरतं आणि सैरावैरा पळत सुटतं. आणि फक्त पळत सुटत नाही तर ते त्याच्यासोबत बाकीच्या कोंबड्यांना सुद्धा आणि बाकीच्या पक्ष्यांना सुद्धा सांगतं की आभाळ पडले. सगळे पक्षी पळत पळत जातात. त्यांचं म्हणणं एकच असतं की आपल्याला राजाला भेटायचं आणि राजाला सांगायचं की आभाळ पडले. पण त्यांना वाटेत एक धूर्त कोल्हा भेटतो आणि तो कोल्हा म्हणतो की अरे खरंच आभाळ पडलंय की, चला तुम्ही माझ्या गुहेत चला, तिथे तुम्ही सुरक्षित राहाल. पण होतं काय, त्या गुहेत गेलेले पक्षी कधीही बाहेर येत नाहीत. तुम्ही कदाचित ही गोष्ट थोडी वेगळ्या पद्धतीने ऐकलेली असेल, पण एक सांगू, आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत, बऱ्याचदा आपण बऱ्याच बातम्या ऐकल्यानंतर, बऱ्याचशा घटना त्या ऐकल्यानंतर आपण इतके घाबरतो की त्या कोंबडीच्या पिल्लासारखी आपली अवस्था होते. आणि याच्यामध्ये आपण हे विसरून जातो की आजूबाजूला असे खूप कोल्हे असतात जे आपल्या या सिच्युएशनचा फायदा घेण्यासाठी टपून बसलेले असतात. आपण आभाळ पडलंय म्हणून आश्रय घ्यायला त्यांच्याकडे जातो, पण आपण तिथून कधीच परत येऊ शकत नाही किंवा आपण सुरक्षित राहू शकत नाही. आणि खूप लोक असे असतात जे आपल्या भीतीला आणखी खतपाणी घालतात, आपल्याला त्या भीतीतून ते बाहेर निघू देत नाहीत. हे जर आपल्याला वेळीच ओळखता आलं तर आपण खूप सुरक्षित आणि खूप सुंदर आयुष्य जगू शकतो. पण आपल्या हे लक्षातच येत नाही. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या खूप विद्यार्थ्यांसोबत माझा खूप जवळून संपर्क येतो. खूप मुलींच्या बाबतीत, खूप मुलांच्या बाबतीत त्यांचे पर्सनल एक्सपिरियन्स ते माझ्यासोबत शेअर करतात. आणि एक गोष्ट मला फार कटाक्षाने जाणवते, ती म्हणजे माझं मन मोकळं करायला एखादी जागा नाही आहे, किंवा मला खरंच थोडंसं मनातलं माझं जे ओझं आहे मनावरचं ते मला हलकं करायचं आहे. आणि अशासाठी हे लोक इकडे तिकडे आधार शोधतात, पण आपण जो आधार घेतोय तो किती चुकीचा आहे, तो किती खोकला आहे, हे खूप उशिरा लक्षात येतं.
हे फक्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांच्या बाबतीतच होत नाही, हे कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत होऊ शकतं. बऱ्याचशा महिला अशा असतात ज्यांना घरगुती हिंसाचाराचा सामना करावा लागतो. नवऱ्याचं दारू पिऊन येणं, त्याने हाणणं मारणं, या सगळ्या गोष्टी फेस करताना त्यांना असं वाटतं की कुठेतरी एक दुसरा आधार असावा. पण त्यांना हे नाही समजत की आपण ज्या गोष्टीला आधार समजून आपण तिथे उतरतोय ती एक दलदल आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण फसलो तर तिथून बाहेर पडणं जवळपास अशक्य आहे. आणि जरी आपण त्यातून बाहेर पडलोच तरी आपण जसे आधी होतो तसे आपण नाही राहू शकत. आपण स्वतःचं कितीतरी नुकसान करून घेतलेलं असणार आहे. त्याच्यातून बाहेर पडणं हे आपल्याला फार कठीण जाणार आहे. पण ती एक वेळ असते ना ज्यावेळेला माणूस सगळ्यात जास्त कमजोर बनलेला असतो, त्यावेळी माणसाला दुसरं काहीच दिसत नाही. हे फक्त आधार घेण्याच्या बाबतीतच नाही आहे. बऱ्याचदा ज्यावेळेला एखाद्या गोष्टीची आपल्या मनामध्ये भीती बसते आणि ती भीती आपण जिथे तिथे प्रत्येक ठिकाणी व्यक्त करत जातो, आपण त्या भीतीवरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करत नाही किंवा त्या भीतीतून बाहेर पडण्यासाठी स्वतःला आधार देण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आपण प्रत्येकाजवळ ती भीती बोलून दाखवायला लागतो आणि लोक आपली ती भीती वाढवतात. एक साधं उदाहरण देऊ. दोन प्रकारचे लोक तुम्हाला भेटतील. जर समजा तुम्ही आजारी असाल, तुम्ही किंवा कोणीही XYZ ही व्यक्ती जर आजारी असेल, ती हॉस्पिटलाइज्ड असेल, तर दोन प्रकारचे नातेवाईक भेटायला येतात. एक प्रकारचा माणूस असतो जो त्या आजारी माणसाला, त्या पेशंटला इतका आधार देतो की तो माणूस रिकवर व्हायला लागतो, त्याला छान वाटतं त्याच्या संपर्कामध्ये काही वेळ घालवल्यानंतर. आणि एक प्रकारचे लोक असतात ते जेव्हा त्यांना भेटायला येतात हॉस्पिटलमध्ये तेव्हा ते त्या पेशंटसमोर अशा गोष्टींबद्दल चर्चा करतात की हा सेम आजार त्या दुसऱ्या एका व्यक्तीला झाला होता आणि अरे 8च दिवसामध्ये त्याची डेथ झाली. म्हणजे जो पेशंट आहे तो रिकवर होण्याऐवजी ती भीती डोक्यामध्ये घेऊन तो तिथेच एक्सपायर होतो. आमच्याकडे ना एक सर आहेत, मला खूप चांगला किस्सा आठवतो हा, की एक रिलेटिव्ह आमचे आजारी होते, हॉस्पिटलमध्ये होते आणि सडनली त्यांना पॅनिक अटॅक आल्यावर काय झालं माहिती नाही, बट त्यांची ऑक्सिजन लेवल एकदम ड्रॉप झाली होती. त्यांचे जे हार्टबीट होती, हार्ट रेट जर पाहिलं तर तो पण फार असा हे झालेला होता, कमी झालेला होता. आणि तेच नाही, घरातले सगळे घाबरले होते आणि आम्ही तिथे हॉस्पिटलमध्ये होतो. आणि एक गोष्ट आम्ही नोटीस केली की जेव्हा ते सर त्यांना भेटायला आले, ते सर ज्यावेळेला पेशंटसोबत गप्पा मारायचे ना, त्यांची ऑक्सिजन लेवल, म्हणजे आपण ज्यावेळेला ते मशीनवरती पाहतो ना, त्यांची ऑक्सिजन लेवल पण नॉर्मल झालेली असायची, हार्टबीट पण नॉर्मल असायचा. आणि मग प्रश्न पडायचा की असं होतं कसं काय, म्हणजे ते फक्त त्यांच्यासोबत गप्पा मारताना बिलकुल आजारासंबंधी किंवा एखादी टेन्शन देणारी गोष्ट किंवा हॉस्पिटलचं बिल, एवढ्या सगळ्या टेस्ट आहेत, याच्याबद्दल ते बोलतच नव्हते.
ते अशा काहीतरी गप्पा मारायचे, असे काहीतरी विनोद करायचे की ज्याच्यामुळे पेशंट खुश राहायचा आणि पेशंट खुश असला की ऑब्वियसली ते सगळं मॉनिटरवरती दिसायचं की त्याची बॉडी नॉर्मली किती छान रिस्पॉन्ड करते या गोष्टीला. आपल्या शरीरातले बरेचसे आजार, आपल्या मनाला जडलेले बरेचसे आजार हे आपल्या मेंदूतच असतात, आतमधूनच कुठून तरी ते येत असतात. I am extremely sorry, थोडंसं जर एक्सटर्नल नॉईज येत असेल तर प्लीज त्याला इग्नोर करा, कारण मी फार महत्त्वाच्या टॉपिकवरती बोलते आणि आत्ता मला थांबायचं नाही आहे, कारण या गोष्टी खूप लोक सध्या फेस करतात. बऱ्याचदा जे मी तुम्हाला हॉस्पिटलचंच उदाहरण दिलं किंवा पेशंटचंच उदाहरण दिलं, तुम्ही जर मेंटली स्ट्रॉंग असाल आणि तुम्ही जर स्वतःला ही गोष्ट सांगत असाल ना स्पष्टपणे, मला माहिती मी ठणठणीत आहे आणि मला काही झालेलं नाही आहे, तर तुमची बॉडी तशीच रिस्पॉन्ड करायला लागते. मी law of attraction, power of subconscious माइंडवरती एक सेशन डेफिनेटली घेऊन येईन, कारण माझ्या आजूबाजूच्या काही व्यक्तींना मी खूप जवळून अशा पद्धतीने ओळखते की त्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून स्वतःची हेल्थ म्हणा, वेल्थ म्हणा, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी इतकं छान काही काही अचीव केलेलं आहे ना. आणि प्रश्न पडतो की हे लोक प्रत्येक वेळेला पॉझिटिव्ह कसे काय राहू शकतात किंवा हे एवढ्या चांगल्या गोष्टी लाईफमध्ये कसे काय अट्रॅक्ट करू शकतात. त्याचं रिझन हे आहे की त्यांना माहिती आहे की खरंच आपण जी गोष्ट युनिवर्सकडे मागतो ती गोष्ट आपल्याला मिळतेच, फक्त आपल्याला मागता आलं पाहिजे. ते म्हणतात ना, शोधा म्हणजे सापडेल, ठोठावा म्हणजे उघडेल, मागा म्हणजे मिळेल. ते आपल्याला करता आलं पाहिजे. आपण बऱ्याचदा मागण्यापूर्वीच इतका संकोच करतो की ती गोष्ट आपण मागत नाही आणि नंतर असं वाटतं की यार मी हे करायला पाहिजे होतं. सो आपल्या भीतीच्या बाबतीतही असंच काहीसं असतं. एखाद्या गोष्टीची भीती वाटते ना, मी एक रूल फॉलो करते. म्हणजे मला आठवतं की मला एखादा माणूस मेला हे ऐकल्यानंतर मला फार भीती वाटायची. मग मी रात्र रात्रभर जागायचे, रूममधून बाहेर न निघणं, घरातून बाहेर न निघणं किंवा मग आईला रात्रभर जागवणं, अशा गोष्टी करायचे. बट काही वर्षांपूर्वी असा एक प्रसंग आला की ज्या वेळेला मला एक लेडीज जिनी सुसाईड केलं होतं आणि ते मला प्रत्यक्षात, म्हणजे मी ते बघितलं प्रत्यक्षात. अँड then माझी रात्री अवस्था अशी होती की मला इतकी जाम भीती वाटत होती की मला काहीही सुचत नव्हतं. आणि अनफॉर्च्युनेटली त्या कंडिशनसाठी, अनफॉर्च्युनेटली बट आत्ता मी ते फॉर्च्युनेटली म्हणते की त्यावेळेला मी घरामध्ये एकटीच होते रात्रीच्या वेळेला आणि मला इतकी जाम भीती वाटायला लागली होती आणि मला समजत नव्हतं की एक्झॅक्टली काय भीती वाटते, कशाची भीती वाटते. पण तो प्रसंग डोळ्यासमोर पाहिलेला होता, त्यामुळे त्याची भीती वाटायला लागली. आणि मग त्यावेळेला मी डिसाईड केलं, कारण मी कुठेतरी असं वाचलेलं होतं की ज्या गोष्टीची जास्त भीती वाटते ना त्या गोष्टीच्या जवळ जायचं आणि पाहायचं. मग मला भीती कशाची वाटते हा प्रश्न मला पडला की हा मी एकटी आहे पण मला भीती कशाची वाटते, अंधाराची भीती वाटते.
मी विचार केला की काय होईल ते होईल, एकदा ट्राय करून पाहूयात. आणि I think रात्रीचे 10-10:30ची वेळ असेल. अर्थातच अशी घटना बाजूलाच घडलेली असल्यामुळे सगळीकडे शांतता होती. कुठले म्हणजे कोणाचा टीव्हीचा आवाज येत नव्हता, कुठल्याही कसल्याही प्रकारचे आवाज येत नव्हते. भयान अशी शांतता होती, खूप अंधार पडलेला होता. आणि मग मी रूमच्या बाहेर आले आणि मला इतकी भीती वाटत होती की माझे हातपाय थरथर कापत होते. पण मी म्हटलं की भीती वाटते ना, कशाची भीती वाटते, नक्की काय होते पाहायचं. आणि मी डोळे गच्च बंद केले आणि मी बाहेर उभी राहिले. 5 मिनिट झाले, मी अजूनही घाबरलेलीच होते. मी आणखी 5 मिनिट तसंच अंधारामध्ये उभं राहायचं ठरवलं. अँड then मला रिअलाईज झालं की काहीच नाही झालं, म्हणजे मी कशाला घाबरत होते. अशी कुठलीच गोष्ट आजूबाजूला नाही आहे जी मला हार्म करेल, अशी कुठलीच आजूबाजूला अशी कुठलीच गोष्ट नाही आहे ज्या गोष्टीमुळे मला खरं घाबरण्याची गरज आहे. अँड then ती भीती माझ्या मनातून गेली. आणि मग त्या दिवसापासून ठरवलं की ज्या गोष्टीची खूप जास्त भीती वाटते ना, त्या गोष्टीच्या एकदा जवळ जाऊन यायचं. कारण तुम्ही हे ऐकलं असेल ना, डर के आगे जीत है, हे खरंच असतं. एकदा तुम्हाला तुमच्या भीतीवरती विजय मिळवता आला ना की आयुष्यातल्या कितीही कठीण प्रसंगावरती तुम्ही विजय मिळवू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, लाईफमध्ये आपल्या फॅमिलीमध्ये तुमचे आई, वडील, भाऊ, बहीण, कुणीही अशी एक व्यक्ती असेल जिच्यासोबत तुम्ही तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर कराल. कुणीही एक व्यक्ती तुमच्या फॅमिलीतली निवडा जिच्यासोबत तुम्ही फ्रँकली सगळ्या गोष्टी बोलाल, जिच्यासोबत जरी तुमचं रिलेशन तसं नसेल तरी तो बॉन्ड तुम्ही क्रिएट करण्याचा प्रयत्न करा. कारण जसं मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलेलं आहे आणि अजून एकदा सांगेन की तुम्ही ज्यावेळेला बाहेर आधार शोधायला जातात ना, बाहेर खूप कमी, कधी कधी तर अगदी नगण्य तुम्हाला असे लोक भेटतील जे तुमच्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला हेल्प करतील. मोस्ट ऑफ the people तुमच्या त्या सिच्युएशनचा, तुमच्या त्या भीतीचा, तुमच्या त्या इन्सेक्युरिटीचा फायदा घेण्यासाठी बसलेले असतात. आणि जर तुम्हाला त्या भीतीच्या वेळेला स्वतःला ताब्यात नाही ठेवता आलं तर डेफिनेटली त्या गोष्टीचा फायदा कोणीतरी दुसरी व्यक्ती घेत असते आणि याच्याने तुमच्या लाईफमधले प्रॉब्लेम्स कमी होण्याऐवजी ते अशा पद्धतीने वाढत असतात की तुम्ही त्याच्यातून कधीच बाहेर पडू शकत नाही. आणि एक गोष्ट तर मी नेहमी स्वतःही अप्लाय करते आणि जे मी तुम्हालाही सांगेन, सगळ्यात बेस्ट वे असतो स्वतःला अशा कंडिशनमधून बाहेर काढण्याचा आणि स्वतःला आधार देण्याचा. उठा, आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला ठणकावून सांगा, you are enough for yourself. तू तुझ्यासाठी पुरेशी आहेस. आणि माझ्यासाठी हे एकच वाक्य पुरेसं असतं कुठल्याही वाईट सिच्युएशनमधून, कुठल्याही वाईट फिलिंगमधून, कुठल्याही वाईट इमोशन्समधून बाहेर पडण्यासाठी. कारण मी स्वतःला हे नेहमी सांगते, you are enough for yourself, तू तुझ्यासाठी पुरेशी आहेस. आणि ज्यावेळेला आपल्याला हे खरं रिअलाईज व्हायला लागतं की आपण आपल्यासाठी पुरेसे आहोत, त्यावेळेला आपण कुठेही खोकला आधार शोधत बसत नाही आणि कुठल्याही अशा गोष्टीमध्ये फसत नाही जी गोष्ट आपल्यासाठी खरंच त्रासदायक ठरू शकते पुढे जाऊन.
सो आभाळ पडलं आभाळ पडलं म्हणून पुढे फक्त पळत सुटू नका. एकदा वळून पहा तर खरंच आभाळ पडलंय का? दुसऱ्यांनी आपल्याला हे सांगायची वाट नका पाहू की खरंच आभाळ पडलंय आणि आता तुझं कसं होणार आणि चल मी तुला आधार देतो. नाही, एकदा फाइंड आउट करा. बरं ते पडलं तर थोडी ना ते तुमच्या एकट्याच्या अंगावरती पडले. जगात आजूबाजूला आणखी माणसं आहेत, त्यांना पण तर त्या सिच्युएशनचा सामना करावा लागेल ना. आभाळ पडलं तर असं थोडीच होणार आहे की अख्ख्या पृथ्वी तलावरती ब्रह्मांडामध्ये ठराविक एक ही व्यक्ती आहे, सुप्रियाला शोधून काढलं आणि सुप्रियाच्याच अंगावरती पडले. नाही होत ना असं. सो सगळेजण त्या सिच्युएशनचा सामना करतायत ना, मग सुप्रिया पण करेल. हा विचार स्वतःसोबत बोलून पहा आणि त्या पद्धतीने राहण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा आधार ज्या दिवशी तुम्ही स्वतः बनलात ना, तुम्हाला खचवणारी, तुम्हाला मागे खेचणारी, तुमचा फायदा घेणारी, तुम्हाला त्रासात टाकणारी एकही व्यक्ती तुम्हाला या जगात नाही सापडणार. फक्त तो आधार बनायला शिका आणि स्वतःला सांगा, you are enough for yourself. जर हे पटलं असेल तर कमेंटमध्ये हे लिहून पाठवा, you are enough for yourself आणि तुमचं नाव. आजचा हा विचार, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्यासोबतच जर चॅनलवरती नवीन असाल तर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.